श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त हा ना? मस्त जरा आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी मी प्रार्थना करते. म्हणजे बघा, लक्ष्मी तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वांना हवी असती.
हा. काय काय?
लक्ष्मीच्या घरा वास आपल्या घरात सदैव राहण्यासाठी आपण काही उपाय तोडगे करतच असतो. तर आपल्याला एक आज म्हणजे छोटीशी सेवा करायची, तुम्ही ती दररोज पठण करा, सकाळ संध्याकाळ, मंगळवार शुक्रवार आपल्याला आपल्या कुलदे देवतेची सेवा करायची.
हा, गोष्टी.
तर तुम्ही संकल्प करून पण करू शकता, दररोजही पठण करू शकता.
जिओ.
ते कोणती सेवा आहे? हे कनकधारा स्तोत्र ग्रंथ आहे, पुस्तक आहे, ग्रंथ पण म्हणू शकता आपण, पुस्तकही म्हणू शकतो आपण. हे दररोज आपल्या घरात पठण झालं पाहिजे. याच्यातली म्हणजे फलश्रुती काय आहे आणि कनकधारा स्तोत्राची मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे पुस्तक फक्त पंधरा रुपयाला आहे, बघू शकता, किंमत जास्त नाही आहे. बघा, प्रस्तावना. सर्व मंगले मांगले शिवे सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री कनकधारा स्तोत्राची पूर्वपीठिका. श्रीमद आद आद्य शंकराचार्य गुरुगृही शिकत असतानाची गोष्ट आहे. एके दिवशी ते भिक्षा मागण्यासाठी एक निर्धन ब्राह्मणाच्या घरी गेले. अंगणात उभे राहून त्यांनी ओम भवती भिक्षा देही असा घोष केला. तो आवाज ऐकून त्या घरातील ब्रह्मस्त्री बाहेर आली आणि आचार्यांची तेजस्वी बालमूर्ती पाहून हा बालक तपस्वी महापुरुष आहे हे तिच्या लक्षात आले. त्याला भिक्षा घालण्यासाठी तिच्या घरात काही नव्हते. त्याला त्याला विनमुख पाठविणे तिला प्रशस्त वाटणे. पतीची पतीही बाहेर गेला होता. काय करावे तिला मोठा प्रश्न पडला. तिला आपल्या दरिद्राबद्दल तीव्र खंत वाटली. तेवढ्यात तिला अंगणामध्ये एक आवळा पडलेला दिसला. तो तिने उचलला, पदराने पुसला आणि आचार्यांच्या झोळीत टाकून त्यांना वंदन केले. आचार्यांनी त्या ब्राह्मणीचा मनोभाव जाणला. तिचे दारिद्र्य पाहून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी तिथेच उभे राहून अनन्यभावाने भगवती महालक्ष्मीची स्तुती केली. त्या स्तवनाने प्रसन्न झालेली महालक्ष्मी त्यांच्या सन्मुख साकार रूपात प्रकट झाली. त्यांनी महालक्ष्मीला नमस्कार केला आणि त्या गरीब ब्राह्मणीवर कृपा करण्याची विनंती केली. महालक्ष्मी म्हणाली, आचार्य, पूर्वपुण्याईशिवाय धन प्राप्त होत नाही हे आपण जाणता. या दाम्पत्याला पूर्ण सुकृताचे पाठबळ नाही, मग ही धनवान कशी होणार? आचार्य म्हणाले, माते, ही ब्राह्मणी गरीब असली तरी मोठी भाविक आहे. पूर्वसुकृत नसले तरी म्हणून काय झालं? तू माझ्यासाठी हिच्यावर कृपा कर. तू जगन्माता आहेस, या ब्राह्मणीची उपेक्षा करू नकोस. आचार्यांनी ती कारुण्यापूर्ण विनंती करून भगवती महालक्ष्मीने निजकृपेने त्या ब्राह्मणीच्या अंगणात सोन्याच्या आवळ्याची वृष्टी केली. अशा प्रकारे त्या ब्राह्मण दाम्पत्याचे दरिद्र नष्ट झाले. ते धनाढ्य झाले. शंकराचार्य महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने त्यांच्या धनावर राजा किंवा तस्कर यांची वक्रदृष्टी कधीच पडली नाही.
बघा, आता आपण फलश्रुती बघूया. श्रीमन आ आद्य शंकराचार्यांनी ज्या लो श्लोकांनी ज्या श्लोकांनी श्री लक्ष्मीची स्तुती केली होती ते अठरा श्लोकी स्तोत्र श्री कनकधारा स्तोत्र म्हणून प्रख्यात झाले आहे. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असून वैभवदायक, कल्याणकारक आहे. जो मनुष्य नित्य शुचिर्भूत होऊन या स्तोत्राचे प भक्तिभावाने पठण करील त्यांच्यावर भगवती महालक्ष्मी प्रसन्न होईल. तिचे कृपा दरिद्र नष्ट होईल, धनाची चिंता दूर होईल, आर्थिक अडचणी दूर होतील, कर्ज फिटेल, सांपत्तिक स्थिती सुधरेल, उत्पन्नाचे सात्विक साधन उपलब्ध होईल, नोकरी धंद्यात भरभराट होईल. जो या स्तोत्राचे त्रिकाळ पठण करील तो ऐश्वर संपन्न होईल. या स्तोत्राचे संकल्पपूर्वक सोळाशे पाठ केल्याने सुवर्णवृद्धी होते असे एक ज्ञानी मनुष्याने सांगितले आहे. जशी श्रद्धा तशी फलप्राप्ती हे सर्व श्रुतच आहे. हे स्तोत्र संस्कृतमध्ये पठण करा अशी अपेक्षा आहे. बघा, हे आपल्याला संस्कृतमध्येच पठण करायचं आहे आणि सोळाशे पाठ केल्याने आपल्याला सुवर्णवृद्धी होऊ शकते. आपण संकल्पयुक्तही आपण पठण करू शकतो. जास्त काही नाही, फक्त संस्कृतमध्ये बोलायचं आहे आणि दिवसातून तीन वेळाही आपण वाचू शकतो. हे ग्रंथ म्हणा, पुस्तक म्हणा, कनकधारा स्तोत्र आपण दिवसातून तीन वेळा वाचा, एक वेळा वाचा, सकाळ संध्याकाळ वाचा, आपलंच चांगलं होणार आहे. बघा, छोटे छोटे असे आहेत, काय नाही, पाच दहा मिनटं लागतील आपल्याला, दहा मिनटं लागतात, दहा. तुम्ही करून बघा ही सेवा, खूप प्रभावी सेवा आहे. आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहील.
खूप छोटे छोटे म्हणजे काही एवढं एक पाच दहा मिनटं लागणार आहेत, पण तुम्ही हे सेवा करून बघा.
हे स्तोत्र तुम्ही दररोज घरात पठण करा.
खूप छोटे अठरा श्लोकी आहे.
लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरात राहील. हे लक्ष्मीला आवडणारे प्रिय स्तोत्र असे आहे कनकधारा स्तोत्र. तुम्ही दररोज घरात वाचून बघा, अनुभव बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण स्तो कनकधारा स्तोत्र हे खूप प्रभावशाली स्तोत्र आहे, तुम्ही वाचून बघा. हे हे स्तोत्र तुम्ही संस्कृतमध्ये पठण करा. पट संस्कृतमध्ये पठण केल्याने आपल्याला लवकर फळ मिळत असते. हे कनकधारा स्तोत्रम खूप प्रभावी असं आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना लक्ष्मी हवी असते, म्हणून रोज आणि मंगळवार शुक्रवारी तुम्ही हे पठण कनकधारा स्तोत्र पठण करू शकता. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.